आपण पाहत आहेत pratham news channel. Ulhasnagar 3 येथे रिपब्लिकन सेनातर्फे संघटनेचे युवा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव व यशोदा सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने वडलगावात 15 ऑगस्ट निमित्त झेंडावंदनाचा कार्यक्रम करण्यात आला. समाजसेवक ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या कार्यालयात ठेवण्यात आला. या कार्यक्रमात झेंडा वाटप, बिस्किट, विविध कॅडबऱ्या, चॉकलेट वाटप करण्यात आले. ॲडव्होकेट किरण जाधव दरवर्षी या वडलगावात विविध कार्यक्रम आणि महापुरुषांचे कार्यक्रम करतात. ते या वडलगावात मागील 20 वर्षापासून समाजसेवा करत आहेत. या कार्यक्रमाच्या प्रसंगी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष माननीय हरी अल्लाट, रिपब्लिकन सेनेचे युवा जिल्हा उपाध्यक्ष माननीय किरण बनकर, प्रथम न्यूजच्या संपादिका संगीता रणदिवे, पत्रकार समाजसेवक अशोक शिरसाट, सेवक जाधव, विशाल गायकवाड, मिलिंद गायकवाड, विकी जाधव, सतीश जाधव, साहिल जाधव, पंकज इंगळे, प्रिया पंडा, साहिल गुप्ता, स्थानिक कार्यकर्ते व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रथम न्यूज चॅनलला पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.